सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क: 9158788345, 8788101853.
सर, आपण पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाहणी करत आहात. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आज मतदान होतंय, जवळपास दुपार होत आली आहे. काय निष्कर्ष आहे, काय निरीक्षण आहे?
कोकण पदवीधर मतदारसंघाची आज मतदान होत आहे. मी सकाळपासून वेंगुर्ला, मालवण, ओरस आणि आता कणकवली आणि कट्टा या चार ठिकाणी जाऊन आलो. मतदारांचा प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. गेल्या दोन टर्म म्हणजे मध्ये म्हणजे 12 वर्ष जवळपास विरोधी पक्षाचे आत्ताचे उमेदवार डावखरे आहेत, ते या मतदारसंघाकडं, पदवीधरांच्याकडे दुर्लक्ष केल्याच्या कारणानं मतदारांचा प्रतिसाद त्यांना नाही आहे. आणि एकूणच देशातलं आणि महाराष्ट्रातलं राजकारण बदलत चाललंय आणि त्याचा एक परिणाम म्हणून पदवीधरांच्या मध्ये सुद्धा अतिशय उत्स्फूर्त अशा पद्धतीची भावना आहे. आणि मला स्वतःला खात्री आहे की आमचे महाविकास आघाडीचे पदवीधर मतदारसंघातले उमेदवार रमेश कीर हे अतिशय चांगल्या पद्धतीनं निवडून येतील.
सर, एक चर्चा आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सांताक्लॉजचं परत आगमन झालंय, काय सांगा?
सांताक्लॉजचं आगमन जरी झालं असलं तरी सुद्धा मतदार या गोष्टीला भुलणार नाहीत ही खात्री मतदारांच्याकडनं आम्हाला मिळते. मी सकाळपासून जे फिरतोय त्या सगळ्या ठिकाणी सांताक्लॉज पोचलाय. असं जरी असलं तरी सुद्धा 12 वर्षाचं रेकॉर्ड काय आहे, नेमकं आपल्या मताला मदतीला कोण येणार आहे, पदवीधरांचे प्रश्न कोण सोडवणार आहे आणि देशातलं आणि राज्यातलं बदलतं वारं कशा पद्धतीचं आहे याचा सगळ्याचा विचार एकत्रितपणानं मतदार करतोय आणि त्याच्या माध्यमातून मला निश्चितपणानं खात्री आहे की रमेश कीर हे या निवडणुकीमध्ये विजयी होतील.
सर, बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झालेली काल दिसून आली. महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले आपचे जिल्हाध्यक्ष यांनी प्रसिद्धीपत्र दिलं की आपण या निवडणुकीमध्ये तटस्थ असणार आप पक्ष म्हणून, काय सांगा?
नाही, मला स्वतःला तसं वाटत नाही, कारण त्यांनी काल जरी काही प्रसिद्धीच्या माध्यमातून केलं असलं तरी आज सकाळी ते कणकवलीतल्या आमच्या आता मी ज्या ठिकाणी बोलतोय आपल्याशी या बूथवर येऊन तास दोन तास बसून मतदारांशी संवाद साधून येणाऱ्या मतदारांचं स्वागत करून मी आपचा कार्यकर्ता जिल्हाध्यक्ष म्हणून महाविकास आघाडीबरोबर आहे हे सांगून ते या ठिकाणी गेलेत. आमचे तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप मांजरेकर या ठिकाणी त्यावेळी होते आणि त्यांच्या साक्षीनंच ते या ठिकाणी मतदारांशी संवाद साधून गेलेत. त्यामुळे मला स्वतःला वाटत नाही की कोणतीही बिघाडी महाविकास आघाडीमध्ये झाली आहे. सगळे घटक पक्ष आम्ही एकत्रितपणानं चांगल्या पद्धतीने काम करतो आहोत. आमचे आमदार या ठिकाणचे वैभवदादा सुद्धा या ठिकाणी येऊन मतदारांशी संवाद साधून गेलेत. त्यामुळे निश्चितपणानं महाविकास आघाडी एकत्रित आहे आणि एक यशामध्ये त्याचं रूपांतर होणार आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.